पुण्यातील शेवळवाडी, मांजरी, केशवनगर व साडेसतरा नळी परिसरात सुरक्षिततेच्या वाढत्या समस्या लक्षात घेता भारतीय जनता पार्टीचे Pune जिल्हा उपाध्यक्ष राहुल शेवाळे आणि माजी सरपंच प्रतिमा शेवाळे यांनी केलेल्या मागणीला आज प्रत्यक्षात सकारात्मक प्रतिसाद मिळालाय. अठरा ऑक्टोबर रोजी Pune मनपा आयुक्त नवल किशोर राम यांनी मांजरी आणि शेवाळवाडी परिसराचा दौरा केला होता. या भेटीदरम्यान राहुल शेवाळे यांनी परिसरातील शाळांच्या सुरक्षा सुविधांचा अभाव, विद्यार्थ्यांची असुरक्षितता तसेच इतर प्रलंबित समस्यांचा तपशीलवार पाढा आयुक्तांसमोर मांडला होता. या मागणीची दखल घेत मनपा प्रशासन तात्काळ कार्यरत झाले आणि एक महिन्याच्या आत सात सुरक्षा रक्षकांची नेमणूक मांजरी आणि शेवाळवाडी, केशवनगर आणि साडेसतरा नळी परिसरातील मनपा शाळेत करण्यात आली आहे. जिल्हा परिषद शाळा महानगरपालिकेत वर्ग झाल्यानंतर सुरक्षा अभाव जाणवला. शेवाळवाडी आणि मांजरी परिसरातील शाळा महानगरपालिकेत वर्ग झाल्यानंतर सुरक्षा, मूलभूत सुविधा आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेचा मोठ्या प्रमाणात अभाव जाणवत होता. कोणतेही सुरक्षा रक्षक नसल्याने शाळा परिसर असुरक्षित असल्याची बाब पालकांनी आणि स्थानिकांनी अनेकदा व्यक्त केली होती. हीच बाब लक्षात घेऊन राहुल शेवाळे यांनी मनपा आयुक्त नवल किशोर राम यांच्याकडे शाळांमध्ये सुरक्षा रक्षकांची तातडीने नेमणूक करण्याची मागणी केली. त्यासोबतच स्मशानभूमी आणि कार्यालयांना देखील सुरक्षा रक्षक नेमण्याची विनंती त्यांनी केली होती. या मागणीवर आयुक्त नवल किशोर राम यांनी तातडीने आदेश दिले आहेत. आजपासून खालील शाळांमध्ये सुरक्षा रक्षक नेमण्यात आले आहेत. शेवळवाडी, साडेसतरा नळी, केशवनगर, अनाजी वस्ती, गोपाळपट्टी, मांजरी बुद्रुक या शाळांचा समावेश आहे. राहुल शेवाळे यांनी सांगितले की शाळेतील सर्व समस्या सोडवण्याचा माझा पूर्ण मानस असून पुढील काळातही अशा सर्व सुविधांबाबत मी सातत्याने पाठपुरावा करणार आहे. तसेच विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्यासाठी प्रयत्न करणार आहे. या उपक्रमावेळी महापालिका आणि स्थानिक प्रशासनातील अधिकारी तसेच मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यामध्ये डॉक्टर रमेश शेलार, मुख्य अधिकारी सुरक्षा विभाग तथा सहाय्यक विभाग प्रमुख अतिक्रमण विभाग, संजय जाधव, क्षेत्रीय अतिक्रमण निरीक्षक, राकेश काची, अतिक्रमण निरीक्षक, कैलास दगडे, सुरक्षा इन्चार्ज, भीमराव भंडारी, सुरक्षा इन्चार्ज, रमेश पाटोळे, अभियंता शिक्षण विभाग, बाळासाहेब घुले, स्वीकृत नगरसेवक, विजय कोदरे, सुमित घुले, अमित घुले, बालाजी अंकुशराव, महेश शेवाळे, मोहन शेवाळे तसेच परिसरातील शाळांचे मुख्याध्यापक आणि शिक्षक उपस्थित होते. शेवाळवाडी शाळा सुरेखा फडतरे मुख्याध्यापिका, अनिता जाधव उपशिक्षिका, शिवांगी जाधव, सुरेखा यादव, महेश बोराडे, नागेश निर्मले, विद्या चौरे, राणी कापरे, स्वाती कोलते, मांजरी बुद्रुक शाळा शकुंतला अंबिलकर मुख्याध्यापक, गोपाळपट्टी शाळा किरण उगल मुगले मुख्याध्यापक, साडेसतरा नळी शाळा राजेंद्र ठोंबरे मुख्याध्यापक, अनाजी वस्ती शाळा कोमल जगताप मुख्याध्यापिका. या भेटीदरम्यान राहुल शेवाळे यांनी स्वयं प्रत्यक्ष शाळांची पाहणी केली. यावेळी शाळांमध्ये अनेक मूलभूत समस्या, जीर्ण दुरवस्था, सुरक्षेचा अभाव आणि स्वच्छतेतील त्रुटी आढळून आल्या. शेवाळे यांनी सर्व समस्या सोडवण्यासाठी तातडीने पाठपुरावा करून आवश्यक उपाययोजना करण्याचं आश्वासन दिलंय. शाळांच्या वतीने मनपा अधिकाऱ्यांचा सन्मान करण्यात आलाय. शिक्षकांनी राहुल शेवाळे आणि आयुक्तांचा आभार व्यक्त केलाय.
राहुल शेवाळे सर यांनी आमच्या शाळेला व्हिजिट दिली होती आणि त्यामध्ये आमच्या शाळेतील समस्या त्यांनी जाणून घेतल्या. त्यावेळेस त्यांच्या असे लक्षात आले की आमच्या शाळेला रखवालदाराची अतिशय गरज आहे, कारण त्यांना इथं काही विचित्र प्रकार दिसले, पुन्हा श- आजूबाजूच्या लोकांचा काय होणारा, म्हणून त्यांनी आमची समस्या जाणून घेतली आणि आमचे आपलं मोठं जे महानगरपालिका मंडळ आहे त्यांच्याकडे आमच्या समस्येची मांडणी केली आणि त्याच्यामधून आम्हाला आज रखवालदार अ, प्रतिभा रोडगे मॅडम यांची आमच्या शाळेमध्ये नियुक्ती झालेली आहे. तरी मी आदरणीय शे- राहुल शेवाळे यांचे आभार मानत आहे.
माननीय Pune महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांच्या अठरा ऑक्टोबरच्या भेटीनंतर आज मांजरी, शेवाळवाडी, साडेसतरा आणि केशवनगरच्या या सर्वच भागामध्ये एक आमूलाग्र बदल या ठिकाणी आम्हा सर्वांना पाहायला मिळतोय. मी आज शेवाळवाडीच्या मनपा शाळेमध्ये उभा आहे. या सर्व शाळेंच्या मध्ये जे काही चुकीचे प्रकार मधल्या काळामध्ये घडत होते, शाळेच्या विद्यार्थ्यांची विशेषतः सुरक्षितता त्याच्यामध्ये धोक्यात आली होते. सुट्टीच्या दिवशी या शाळेमध्ये काही गैर गैरप्रकार त्या ठिकाणी होत होते आणि याबाबत सातत्यानं या सर्व शाळांतील शिक्षक असतील किंवा मुख्याध्यापक असतील यांच्या सातत्यानं तक्रारी येत होत्या, काही पालकांच्या तक्रारी होत्या. यानुसार माननीय आयुक्तांच्या या भेटीमध्ये आम्ही हा विषय आयुक्तांच्याकडे मांडला होता आणि मला वाटतं आज एक महिना त्या ठिकाणी त्याला पूर्ण व्हायचा आहे. आज सतरा तारीख आहे, अठरा तारखेला आयुक्तांनी भेट दिली होती आणि मला सांगायला निश्चित आनंद वाटतोय की माननीय आयुक्तांच्या आदेशामुळं आज या प्रभागातील सहा शाळांच्या मध्ये सुरक्षा रक्षकांची त्या ठिकाणी नेमणूक केलेली आहे. माननीय आयुक्तांचे मी निश्चित या परिसरातील सर्व नागरिक, विद्यार्थी आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. आज आपल्याला कल्पना आहे की या सर्व शाळांच्या मध्ये हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेत असतात. सर्वसामान्य कुटुंबातील हे सर्व लोक, नागरिक अतिशय विश्वासानं आपल्या मुलांना या शाळेमध्ये पाठवत असतात. त्या मुलांची सुरक्षितता ही जपणं हे खऱ्या अर्थानं या शिक्षकांचं आणि मनपाचं त्या ठिकाणी कर्तव्य आहे. मला वाटतं आज आयुक्तांनी या शाळेंच्या मध्ये जे सात सुरक्षा रक्षक नेमलेले आहेत ते त्यांचं कर्तव्य पूर्णपणे त्या ठिकाणी बजावतील. उर्वरित ज्या शाळा आहेत किंवा स्मशानभूमी आणि टॅक्स ऑफिसेस आहेत, आम्ही जवळजवळ बत्तीस सुरक्षा रक्षकांची याच्यामध्ये मागणी केलेली आहे. या बत्तीस सुरक्षा रक्षकांसोबतच तेवीस गावांच्या मध्ये सुद्धा ज्या शाळा किंवा स्मशानभूमी आणि टॅक्स ऑफिस आहेत त्याच्यामध्ये सुद्धा लवकरच हे सगळे शिपाई किंवा सुरक्षा रक्षक नेमले जातील. मी आज शेवाळवाडी शाळेमध्ये हा सर्व विशेषतः आमचे सुरक्षा विभागाचे रमेश शेलार असतील, काची सर असतील, संजय गायकवाड असतील, विलास दगडे असतील, कैलास दगडे असतील किंवा शिक्षण विभागाचे पाटोळे सर, या सर्वांचे आभार व्यक्त करतो. आज आम्हाला मनपाच्या वतीनं शेवाळवाडीच्या शाळेला एक सुरक्षा रक्षकाची नेमणूक केलेली आहे. पुढच्या काळामध्ये सुद्धा तीन शिफ्टमध्ये हे सुरक्षा रक्षक मिळतील अशा प्रकारची मी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा माननीय आयुक्तांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
दीपावली सुरू होण्यापूर्वी या ठिकाणी माननीय शेवाळे साहेबांबरोबर महापालिका आयुक्तांची आणि आमची सर्व अधिकाऱ्यांची व्हिजिट झाली होती. त्या व्हिजिटमध्ये पाहणी दौऱ्यामध्ये काही समस्या सांगण्यात आलेल्या होत्या. त्यातील शाळेंना सुरक्षा गार्ड पुरवणे आणि स्मशानभूमींना सुरक्षा गार्ड पुरवणे यापैकी सहा शाळेंना आपण सुरक्षा गार्ड आज प्रदान केलेले आहेत. या सुरक्षा गार्डमुळे या ठिकाणी जे काय चोऱ्या माऱ्या आणि जे काय लहान मुलं रस्त्यावर पळत होती, जे काय गेटच्या दारावरती जी काही समस्या निश्चितपणे कमी होणार आहे. यासाठी स्थानिक सभासद आणि या नागरिकांची जी मागणी होती ती मनपाच्या वतीनं माननीय महापालिका आयुक्तांच्या मान्यतेप्रमाणे या ठिकाणी आज सुपूर्द करण्यात आलेली आहेत.
नमस्कार, टी आर एस डेव्हलपर्स मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे T R S gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे पुण्यापासून फक्त एक तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे तीस फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.